2026मध्ये अधिक मास धोंड्याचा महिना कधीपासून सुरू होतोय, महत्त्व, संपूर्ण माहिती. अधिक मास 2026 आईची ओटी भरताना आईला द्या ही एक वस्तू. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आजच्या या आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर 2026 नवीन वर्ष सुरू झालं आहे आणि या 2026मध्ये अधिक मास म्हणजेच धोंड्याचा महिनासुद्धा आलेला आहे. तर 3 वर्षांनी अधिक मासाचा म्हणजेच धोंड्याचा महिना हा येत असतो. तर अधिक मास हा कधी सुरू होत आहे, कोणत्या महिन्यात अधिक मास धोंड्याचा महिना आलेला आहे, अधिक मास हा कधी संपतो, तसेच अधिक मासाचे काय महत्त्व आहे, या अधिक मासामध्ये म्हणजेच या धोंड्याच्या महिन्यामध्ये चांदीची खरेदी आवर्जून का करावी असं सांगितलं जातं. म्हणून या धोंड्याच्या महिन्यात काय खरेदी करावे आणि काय खरेदी करू नये अशी ही संपूर्ण माहिती आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की लिहा, जेणेकरून आपल्याला भगवान विष्णू आणि माता महालक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तर बघा, इंग्रजी कॅलेंडरनुसार 2026 हे नवीन वर्ष लवकरच सुरू झालेलं आहे. यंदा 2026मध्ये अधिक मास म्हणजेच धोंड्याचा महिनासुद्धा आलेला आहे. इंग्रजी कॅलेंडरमध्ये लीप वर्ष आणि हिंदी कॅलेंडरमध्ये अधिक महिने असतात. लीप वर्षात फक्त एक दिवस वाढतो, तर हिंदी वर्षात अधिक मासामुळे संपूर्ण एक महिना हा वाढतो. वास्तविक हे सौरवर्ष आणि चंद्रवर्ष मुळे होत असते. अधिक मास हा हिंदी कॅलेंडरच्या अतिरिक्त महिन्यांचा संदर्भ असतो, तर तो 3 वर्षांनी एकदा येतो आणि म्हणून आपण म्हणत असतो की 3 वर्षांनी हा धोंड्याचा महिना आला आहे. ज्योतिषशास्त्रात 9 ग्रह आहेत. सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू, केतू हे सर्व ग्रह 12 राशींभोवती फिरतात. हिंदी पंचांगामध्ये सूर्य आणि चंद्राच्या आधारे वेगळी गणना केली जाते. जेव्हा चंद्र 12 राशींची एक फेरी पूर्ण करतो तेव्हा एक चंद्र महिना असतो. चंद्राला 12 राशींनी प्रदक्षिणा घालण्यासाठी सुमारे 28 किंवा 29 दिवस लागतात आणि या कारणामुळे हिंदी पंचांगाचे एक चंद्रवर्ष 354.36 दिवसांचे असते. सूर्य एका राशीत 30.44 दिवस राहतो. या ग्रहांना 12 राशींची एक फेरी पूर्ण करण्यासाठी एकूण 365.28 दिवस लागतात आणि यालाच सौरवर्ष असे म्हणतात. सौरवर्ष आणि चंद्रवर्षात 10.92 दिवसांचा फरक आहे आणि हा फरक समायोजित करण्यासाठी पंचांगामध्ये दर 32 महिन्यांनी आणि 14 दिवसांनी अधिक मास हा ज्योतिष ग्रंथात अधिक मास मोजण्यासाठी एक अतिशय सोपी पद्धत दिली आहे. ज्योतिषीय गणनेनुसार तर 32 महिने आणि 15 दिवसांनी अधिक मास येतो. भागवत पुराण आणि पद्मपुराण यासारख्या धर्मग्रंथामध्ये नमूद केल्याप्रमाणे प्रत्येक महिन्याची एक अधिष्ठिता देवता संबंधित आहे. परंतु अधिक मासासोबत कोणतीही अधिष्ठाता देवता जोडली नाही. यामुळे तो अपवित्र महिना म्हणून ओळखला जाऊ लागला. मलमास किंवा अपवित्र महिना असल्याने याला कोणताही शुभ काम करण्यास मनाई केली गेली आणि यामुळे व्यथित झालेल्या मलमासाने विविध देवांकडे जाऊन आपला अधिष्ठाता होण्यासाठी विनवणी केली, परंतु कोणीही त्याचा स्वीकार केला नाही. देव आणि मनुष्याने त्यागलेल्या या महिन्याने वैकुंठात विष्णूला शरण जाऊन त्यांची प्रार्थना केली. विष्णू त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी या महिन्याला श्रीकृष्णाला शरण जायला सांगितलं आणि प्रभू श्रीराम हा विष्णूंचा सातवा अवतार मानला जातो. रामाला मर्यादा पुरुषोत्तम म्हणून देखील ओळखलं जातं. श्रीकृष्ण हे भगवान विष्णूचे आठवे आणि पूर्ण पुरुषोत्तम रूप असल्याचं मानलं जातं. प्रजापती पुढे म्हणतात, मलमासाने श्रीकृष्णाला आपले प्रमुख देवता बनण्याची प्रार्थना केली. श्रीकृष्णाने ती प्रार्थना मलमासाची स्वीकारली आणि मलमास हा पुरुषोत्तम मास म्हणून देखील ओळखला जाऊ लागला. श्रीकृष्णाने या महिन्याला आपले गुण समर्पित केले, त्यामुळे तो पवित्र झाला आणि या महिन्यात श्रीकृष्णाची कृपा मिळवण्यासाठी व्रत, वैकल्य, पूजा करतात. यामुळे मलमास म्हणजेच अधिक मास धोंड्याचा महिना हा भक्तिमास पुरुषोत्तम मास बनला. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की टाईप करा. भगवान विष्णूने या महिन्याला आपले नाव पुरुषोत्तम दिले आहे, म्हणून या महिन्याला पुरुषोत्तम महिना असंही म्हटलं जाऊ लागलं. विष्णूजी आणि त्यांचे अवतार श्रीकृष्ण, श्रीराम यांची विशेष या अधिक मासामध्ये पूजा केली जाते. या अधिक मासाला आपल्याकडे धोंड्याचा महिना असं देखील म्हटलं जातं. या अधिक मासामध्ये सत्कार्यात शारीरिक, मानसिक, आर्थिक गुंतवणूक करावी. या महिन्यात शक्य तेवढे धार्मिक विधी, पूजा, व्रत, वैकल्य करावेत. स्त्रोत, मंत्र यांच्या पठणामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, म्हणून या महिन्यात अधिक अधिक स्त्रोत, मंत्र पठण करावे. या महिन्यात श्रीमद भागवत गीतेतील पुरुषोत्तम महिन्याचे महात्म्य, श्रीराम कथेचे पठण, विष्णू सहस्त्रनामांचं पठण, पुरुषोत्तम नावाच्या गीतेतील 14व्या अध्यायाचं पठण तसेच गीतेची 18 नावे याचं पठण हे आवर्जून करावं. अधिक मासाची कथा भगवान विष्णू, भगवान नरसिंह आणि भगवान श्रीकृष्ण यांच्या अवताराशी संबंधित आहे. यामुळे या महिन्यात या देवांची मनोभावे पूजा करावी. जर तुम्हाला पाठ करता येत नसेल किंवा रोजच्या धावपळीमुळे तर तुम्हाला कोणताही वेळ मिळत नसेल तर शक्य होईल तुम्हाला तेवढे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप अवश्य करावा. यामुळे आपल्याला संपूर्ण अधिक मासाचे फळ जे आहे ते सुद्धा प्राप्त होत असते. हिंदू धर्मशास्त्रानुसार अधिक महिन्यात अन्न फक्त एक वेळा घेतले पाहिजे, जे आध्यात्मिक आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून देखील खूप चांगले असते. या महिन्यात दीपदानाला खूप जास्त महत्त्व आहे. या महिन्यात दान आणि दक्षिणेचे कार्य करणे पुण्याचे मानले जाते. पुरुषोत्तम महिन्यात स्नान, दान, पूजा, अनुष्ठान, व्रत, सेवा केल्याने त्याचे विशेष फळ आपल्याला प्राप्त होते. तसेच आपल्या सर्व प्रकारचे त्रास हे देखील दूर होतात. अधिक मासामध्ये गहू, तांदूळ, मूग, तीळ, राजगिरा, वाटाणा, केळी, काकडी, दूध, दही, आवळा, पिंपळ, खरपूस तसेच जिरे, खडे मीठ, चिंच, सुपारी यासारख्या पदार्थांचे सेवन हे करावे. या महिन्यात प्रवास करणे, भागीदारीची कामे करणे, बी बियाणे पेरणे, झाडे लावणे देखील खूप चांगले शुभ मानले जाते. परंतु या अधिक मासामध्ये कोणतेही शुभ कार्य करू नये, जसे की लग्न असेल, साखरपुडा, नामकरण सोहळा, अष्टकादिश, मुंडन, कान टोचणे, गृहप्रवेश यासारखे शुभ कार्य या अधिक मासामध्ये म्हणजेच धोंड्याच्या महिन्यामध्ये करण्याचे आवर्जून टाळावे. या अधिक महिन्यात म्हणजेच धोंड्याच्या महिन्यात कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नये. मांसाहारापासून दूर राहा. तसेच मांस, मद्य, तांदळाचा कोंडा, उडीद डाळ, उडीद, मोहरी, कांदा, लसूण, मुळा यासारखे पदार्थ जे आहेत तर ते या महिन्यामध्ये सेवन करू नये. हे तामसिक पदार्थ मानले जातात, त्यामुळे या पदार्थांचं सेवन करू नये असं सांगितलं जातं. तर आता 2026मध्ये अधिक मास 2026 म्हणजेच धोंड्याचा महिना हा कधी सुरू होत आहे तर पहा, मे 2026मध्ये म्हणजेच पाचव्या महिन्यामध्ये धोंड्याचा महिना जो आहे तर तो आलेला आहे. 16 मे 2026 वार शनिवार या दिवशी शनी जयंती आहे आणि याच दिवशी अमावस्या देखील आलेली आहे आणि म्हणून याला शनी अमावस्या असं देखील म्हणून ओळखलं जातं.
तर मे महिन्यामध्ये 16 तारखेला शनी अमावस्या असणार आहे आणि या 16 तारखेला वैशाख महिना हा देखील संपणार आहे. यानंतर अधिक महिना हा 17 तारखेपासून सुरू होणार आहे. या दिवशी वार असणार आहे रविवार. तर 17 तारखेला अधिक ज्येष्ठ महिना सुरू होत आहे आणि या दिवशी अधिक ज्येष्ठ मास आरंभ, चंद्रदर्शन किंवा गंगा दशहरा प्रारंभ देखील असणार आहे. मे महिन्यामध्ये अधिक महिन्यामध्ये जे आपण जे दिवस आहे तर ते त्या दिवसांना अत्यंत अनन्य साधारण महत्त्व आहे. तर बघा, गुरुवारी गुरुपुष्य अमृत योग देखील आलेला आहे, जो 21 तारखेला असणार आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्य अमृत योग हा निर्माण होतो आणि हा योग सोने चांदी खरेदी करण्यासाठी खूप शुभ मानला जातो. तर यामुळे यामध्ये शुभ वाढ होते आणि ते आपल्यावर कधीही सोने मोडण्याची किंवा विकण्याची वेळ येत नाही. आणि धोंड्याच्या महिन्यामध्ये सुद्धा आपण सोने किंवा चांदी जी आहे तर ती खरेदी करत असतो. तर तुम्हालाही धोंड्याच्या महिन्यामध्ये सोने चांदी खरेदी करायची असेल तर तुम्ही गुरुपुष्य अमृत योगाच्या शुभ मुहूर्तावर म्हणजेच 21 तारखेला जर खरेदी केली तर ती अतिशय उत्तम राहील. त्यानंतर जून महिन्यामध्ये सुद्धा 15 दिवस हा धोंड्याचा महिना असणार आहे. तर या महिन्यामध्ये देखील 3 जूनला बुधवारी संकष्ट चतुर्थी देखील आलेली आहे आणि त्याचबरोबर 11 तारखेला कमला एकादशी देखील असणार आहे. आता यानंतर हा अधिक महिना कधी संपत आहे? तर बघा, 15 तारखेला अमावस्येलाच हा अधिक महिना संपत आहे आणि या दिवशी योगायोगाने सोमवती अमावस्या देखील आलेली आहे. जेव्हा अमावस्या ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं आणि ही वर्षातील सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. अधिक ज्येष्ठ मास समाप्ती सोमवती अमावस्याला देखील खूप महत्त्व आहे. या महिन्यामध्ये शनी अमावस्या आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा.
तसेच या वर्षामध्ये 2026मध्ये अंगारक संकष्ट चतुर्थी सुद्धा 3 वेळा येत आहे. धोंड्याचा महिना हा लेक आणि जावाई यांचा मानपान करण्याचा महिना मानला जातो. लक्ष्मी नारायणाचा जोडा म्हणून धोंड्याच्या महिन्यामध्ये त्यांची पूजा केली जाते आणि त्यांना वाण सुद्धा दिलं जातं. लेक आणि जावयाला चांदीचे वाण दिले जाते. लक्ष्मी मातेला चांदी हा धातू अतिशय प्रिय आहे, त्यामुळे जावयाला चांदीच्या भेटवस्तू जर आहे तर त्या या महिन्यामध्ये दिल्या जातात. धार्मिक दृष्टीने चांदी हा अत्यंत पवित्र आणि सात्विक धातू मानला जातो. चांदीची उत्पत्ती जी आहे तर ती भगवान शंकराच्या डोळ्यातून चांदीची उत्पत्ती झालेली आहे आणि चांदीचा संबंध प्रेमाचा कारक शुक्र ग्रहाशी आणि मनाचा कारक चंद्राशी आहे. आणि जेव्हा आपण चांदी हे अंगावरती परिधान करतो तेव्हा आपल्या शरीरातील पाणी आणि इतर घटक नियंत्रित करत असते. यासोबतच आपल्या शरीरातील इतर समस्या दूर करण्यासाठी देखील चांदी हा धातू खूपच उपयोगी असतो. त्यामुळे खास करून महिलांनी चांदी हा धातू घालणे अत्यंत फायद्याचं आहे. मुलींच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी येण्यासाठी अधिक महिन्यामध्ये जावयाला चांदीच्या भेटवस्तू दिल्या जातात. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी दीपदानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. यामुळे जावयाला चांदीचं निरांजन जे आहे तर ते सुद्धा दिलं जातं. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचे आशीर्वाद हे आपल्याला मिळत असतात. तसेच आपल्यावर जे काही शनी, राहू, केतूचा वाईट प्रभाव आहे तर तो सुद्धा यामुळे कमी होतो. आणि म्हणूनच मित्रांनो, या अधिक मासात म्हणजेच धोंड्याच्या महिन्यामध्ये आपल्या मुलीला म्हणजेच आपल्या लेकीला चांदीची जोडवी जी आहे तर ती नक्की करा. आपल्या जावयाला सुद्धा चांदीचा एखादी वस्तू जी आहे तर ती तुम्ही द्या. निरांजन जे आहे तर ते सुद्धा तुम्ही चांदीचं निरांजन देऊ शकतात. एवढंच नाही तर प्रत्येक मुलीने आपल्या आईला या धोंड्याच्या महिन्यामध्ये नक्की एखादी साडी जी आहे तर ती खरेदी करून द्यायची आहे. आणि लेकीने या अधिक महिन्यात आईला तुम्हाला बांगड्या भरायच्या आहेत किंवा बांगड्या भरण्यासाठी तुम्ही पैसे देखील आपल्या आईला देऊ शकतात. तसेच या धोंड्याच्या महिन्यामध्ये स्नानाला खूप महत्त्व आहे, म्हणून या धोंड्याच्या महिन्यामध्ये एकदा तरी तुमच्या घराजवळ एखादी पवित्र नदी, गंगा किंवा एखादं तीर्थक्षेत्र असेल तर तिथे जाऊन तुम्हाला एकदा तरी स्नान जे आहे तर ते नक्कीच करायचं आहे. तसेच या महिन्यात दीपदानाला सुद्धा खूप महत्त्व आहे, म्हणून तुम्ही दीपदान जे आहे तर ते सुद्धा या अधिक मासामध्ये म्हणजेच या धोंड्याच्या महिन्यामध्ये आवर्जून करायचं आहे. हे दीपदान देखील तुम्हाला शक्य असेल तर पवित्र गंगेच्या तीर्थक्षेत्री जाऊन तुम्हाला करायचं आहे. तिथे केल्याने आपल्या आयुष्यात ज्या प्रकारे दिव्यांचा लक्क प्रकाश असतो तसाच प्रकाश आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा येत असतो. आपल्या आयुष्याच्या काही वाईट गोष्टी आहेत तर त्या निघून जातात आणि म्हणून तुम्हाला या धोंड्याच्या महिन्यामध्ये दीपदान जे आहे तर ते सुद्धा करायचं आहे. या पवित्र धोंड्याच्या महिन्यामध्ये म्हणजेच या अधिक मासामध्ये दानाला खूप महत्त्व आहे. या अधिक महिन्यात दान करण्याचे फळ अक्षय असते, ते कधीही संपत नाही. जर दान करणे तुम्हाला शक्य नसेल तर ब्राह्मण किंवा संतांची सेवा करणे हे सर्वोत्तम मानले जाते. दान करण्यात खर्च केला गेलेला पैसा कमी होत नाही तर तो वाढत राहतो. ज्याप्रमाणे एका लहानशा बीजापासून एक मोठे झाड जन्माला येते, अगदी त्याचप्रमाणे या महिन्यात म्हणजेच या धोंड्याच्या महिन्यात दान केल्याने सदैव फलदायी हे दान ठरत असते आणि आपल्याला दानाचं दुप्पट तिप्पट पटीने फळ जे आहे तर ते प्राप्त होते. म्हणून तुमच्या यथाशक्ती तुमच्या ऐपतीप्रमाणे जे काही दान होईल ते तुम्हाला या अधिक मासामध्ये म्हणजेच या धोंड्याच्या महिन्यामध्ये आवर्जून करायचं आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. उपयुक्त माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा व उपयुक्त व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत, बहिणींसोबत जास्तीत जास्त शेअर देखील नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील अवश्य करा.
चला तर मग भेटू अशाच पुढल्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीकृष्ण. जय माता लक्ष्मी.